अंधेरी पश्चिम धाकूशेठपाडा सेवा मंडळाकडून गणेश उत्सव निमित्त जगन्नाथपुरीचा देखावा सादर करण्यात आलाय. तर जगन्नाथ भगवंतांचे आपले रूप घेऊन कसे विराजमान झालेत या देखाव्यात दाखवण्यात आलं असून जगन्नाथ, श्रीकृष्ण आणि सुभद्रा यांचेही या देखाव्यात सादर देखावे सादर करण्यात आलेत. या मंडळाला एक्कावन्न वर्ष झाली आहेत आणि या मंडळाकडून अनेक कार्यक्रम केले जात आहेत. याचा पुढील आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी संजीवनी वैजल यांनी.
सध्या आपण आलेले आहे दाकुशेटपाडा सेवा मंडळ या परिसरामध्ये आलेले आहेत. आपण अ, माझ्या मागे पाहाल तर गणपती बाप्पा विराजमान आहेत. तसेच अ, या ठिकाणी देखावा देखील करण्यात आलेला आहे. अ, आपण पाहाल तर बालचंद्र, सुभद्रा आणि श्रीकृष्ण याचा देखावा मोठ्या प्रमाणात चांगला आणि एकदम अ, अप्रतिम करण्यात आलेला आहे. तसेच गणपती बाप्पा कमळावरती वि अ, विराजमान आहेत आणि या ठिकाणी महल देखील बनवण्यात आलेले आहे. या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, सर, काय सांगाल, जो हा देखावा केला आहे कशा प्रकारे आणि काय म्हणून आपण केलं?
हा देखावा जो केलेला आहे, तर आता ही जी आपली नवीन पिढी आहे ह्यांना आपल्या धर्माबद्दल सर्वांना माहिती व्हावा व्हायला व्हायला हवी, यासाठी आम्ही असे गेल्या वर्षापासून, गेल्या वर्षी आम्ही केदारनाथ बनवलं होतं, यावर्षी जगन्नाथ मंदिर बनवलं, याच्या पुढेसुद्धा याची खूप स्टोरी चालू राहील आणि पुढील पिढीला त्याची काहीतरी माहिती हवी यासाठी आम्ही हे देखावा बनवलेला आहे.
किती वर्ष झाले बाप्पा विराजमान होतात या मंडळाला?
आता हे एकावन्न वर्ष आहे आमचं. गेल्या वर्षी आमचं पन्नासावं वर्ष होतं, हे एकावन्न वर्ष आहे.
आता मग कसं वाटतंय, बाप्पा विराजमान झालेले आहेत तर आपण काय सांगाल त्याच्याबद्दल?
बाप्पा विराजमान झाल्यानंतर सर्व भाविकांना आनंद हा होतोच आणि त्या आनंदाच्या भरामध्येच आम्ही एवढी रात्री अहोरात्र क काम करून एवढी सेवा करतो.
या मंडळाकडून आपण काय कार्यक्रम वगैरे घेतात का?
आमचे सर्व कार्यक्रम असतात, मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा वगैरे सर्व कार्यक्रम होतात.
आपण जो अ, पाहाल तर हा देखावा भगवान श्री कृष्ण के अ, लाल चमकते हुए असा हा देखावा करण्यात आलेला आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण जे जगन्नाथ अ, बाप्पा आहे त्याच्याबद्दल माहिती पूर्णपणे ब- दिलेली आहे. तसंच पाचो पांडव मिलकर भगवान श्री कृष्ण का अंतिम संस्कार करते अशा या देखाव्यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. तसंच पांडव भगवान कृष्ण का दिल लकड़े से बांधकर समुद्र में प्रवाहित कर देते हैं असं या लाकडामध्ये अ, देवाची अ, जी व्याख्या आहे ती सांगण्यात आलेली आहे. तसंच आपण पाहिलं तर श्री हरी विष्णू राजा इंद्रद्युम्न के सामने आके दर्शन देते है. या देखाव्यामध्ये स्वप्नामध्ये येऊन त्यांनी जे अ, व्याख्या सांगितली आहे ते दाखवण्यात आलेले आहे. तसंच राजा लकड़े को लेकर अपनी राजधानी चलाते जाते है. तसं जे अ, जे शिपाई आहे ते लाकडामध्ये त्यांचं अ, जे देखावा आहे तो करण्यासाठी पुढे घेऊन जातात राजाकडे असं दाखवण्यात आलेले आहे. तसंच राजा कारीगरी को बुलाकर भगवान श्री कृष्ण की मूर्ती बनाकर बनाने का आदेश देते असं कारागिरींना सांगतात, तरीही कोणीही देखील हे अ, हे कारागीर करू नाही शकत.
पुढच्या भागामध्ये आपण बघितलं तर भगवान विष्णु विश्वकर्मा एक शिल्पकार के रूप में राजमहल में पहुंच जाते हैं, असं या देखाव्यामध्ये दाखवण्यात आले आहे. पुढच्या देखाव्यामध्ये आपण पाहिलं तर भगवान विश्वकर्मा कक्ष का द्वार बंद कर मूर्ती निर्माण के कार्य में लगा जाते हैं, असं हे देखाव्यामध्ये दाखवण्यात आलं आहे. तसंच पाहिलं तर आपण राजा इंद्रद्युम्न कक्ष का द्वार खोलने के आदेश देते हैं, तसं या देखाव्यामध्ये दाखवलं आहे. शेवटच्या अ, दुसऱ्या विभागामध्ये आपण बघितलं तर भगवान विश्वकर्मा अर्धनिर्मित मूर्तियाँ स्थापित कर अंतर्ध्यान हो जाते हैं. पुढच्या भागात आपण पाहिलं तर भगवान श्री कृष्ण की जगन्नाथ रूपी अर्धमूर्ती मूर्तिया दाखवण्यात आलेल्या आहे. जे जगन्नाथ बाप्पा आहे त्याच्याबद्दल जी संपूर्ण अ, कथा आहे ती या चित्राद्वारा दाखवण्यात आलेली आहे. न्यूज ट्वेंटी फोर माध्यमातून आपण पाहिला जो देखावा, तसंच बाप्पाही देखील आपण विराजमान झालेले पाहिले आहे. तसंच या ठिकाणी अ, अ, बलभद्र, सुभद्रा आणि श्रीकृष्ण यांचाही देखावा करण्यात आलेला आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four by seven, Mumbai.